टाकवडे येथील संघर्ष ग्रुपचा मानाचा गणपती, दररोज वेगवेगळे महोत्सव पाहण्यासाठी भक्तांची गर्दी. टाकवडे गावातील संघर्ष ग्रुप गणेशोत्सव मंडळाकडून दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. दरवर्षी दगडूशेठ गणपतीची मूर्ती बसवण्याची या मंडळाची परंपरा कायम आहे. मानाचा गणपती म्हणून या मंडळाच्या गणरायाच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी होत असते.
टाकवडे गावात अनेक जुनी व नामांकित गणेशोत्सव साजरी करणारी मंडळे आहेत. गावातील प्रत्येक मंडळाचे आपले एक स्वतंत्र असं वैशिष्ट्य आहे. गावातील संघर्ष ग्रुप गणेशोत्सव मंडळ याचं वैशिष्ट्य म्हणजे याचा श्री दगडूशेठ गणपती, आकर्षक मंडप व मंडळामार्फत गणेशोत्सव काळात साजरे केले जाणारे महोत्सव. संघर्ष ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे यंदाचे 51वे वर्ष आहे. मागील वर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आकर्षक मंडप व विविध महोत्सव साजरे करून मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला गेला. यंदाही या मंडळाने भव्य दिव्य मंडप उभारले. गणेश चतुर्थी दिवशी सालाबादप्रमाणे मंडळाने आकर्षक अशा दगडूशेठ गणपती मूर्तीची विधिवत पूजा करून प्राण प्रतिष्ठापना केली आहे. सदर दगडूशेठ गणपतीची मूर्ती खूपच सुंदर व आकर्षक व विलोभनीय आहे. गावातील सर्व भाविक अगदी श्रद्धापूर्वक या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. घरगुती गणपती विसर्जन झाल्यानंतर म्हणजेच गुरुवारपासून मंडळाकडून विविध महोत्सव साजरे केले जातात. पहिल्या दिवशी फळ महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या महोत्सवामध्ये विविध फळांची आरास केली जाते. शनिवारी शहाळे महोत्सव, रविवारी अन्नकोट महोत्सव, सोमवारी मोगरा महोत्सव व मंगळवारी जीवन भारती भजनी मंडळ यांचे भजन व त्या दिवशी श्रींच्या मूर्तीची पूजा करून उत्तर पूजा केली जाणार. संपूर्ण महोत्सव अगदी उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरे केले जाणार आहेत. गावातील तसेच पंचक्रोशीतील नागरिक संघर्ष ग्रुप गणेशोत्सव मंडळाच्या मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी व महोत्सव पाहण्यासाठी गर्दी करतात. मंडळाचे सर्व कार्यकर्ते अगदी मनोभावे मानाच्या गणपतीच्या चरणी आपली सेवा बजावत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.